द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक सांगली येथील रहिवासी रमजान मुल्ला, त्यांच्या काव्यसंग्रहाचे नाव आहे अस्वस्थ काळरात्रीचे दृष्टांत.
अस्वस्थ काळरात्रीचे दृष्टांत, रमजान मुल्ला यांचा काव्यसंग्रह. हे नागठाणे सांगलीहून आलेले आहेत. रमजान मुल्ला यांची कविता अनेक पारंपरिक गोष्टींना धक्का देते. यातील प्रमुख बाब म्हणजे धर्मातील अनिष्ट वृत्ती प्रवृत्ती, त्यांच्यावरती प्रहार करून ती मानव धर्माची उजवण करते. त्यांची एक कविता फार बोलकी आहे. मी नाकारत नाही अस्तित्व अल्लाहचे, मी नाकारत नाही अस्तित्व अल्लाहचे, तरीही त्यांना वाटते मी दररोज 5 वेळा करावीच नमाज अदा. रोजच्या मिळकतीतून द्यावी थोडीशी जकात, पवित्र महिन्याला ठेवावा रोजा आणि आयुष्यात एकदा तरी करावा हज. पण मी हे कुठे नाकारतोय? हे आहेच कबूल मला की या सभोवतालचा जळीत कोलाहल रूपांतरित करून ठसवण्यातच मी हल्ली असतो दंग. तरी मला अजून सुधरवण्याचा तेच कसे बांधतात चंग. बहुधा त्यांच्या मते मी काफीर असावा.
मान्यवरांना विनंती करते की रमजान मुल्ला सरांचा सत्कार करावा. सरांनी आपली एक कविता सादर करावी.
संग्रहातलीच वाचायला पाहिजे.
संग्रह नसेल तर आमच्याकडे आहे.
आहे, संग्रहातला आहे बरं. संग्रहातलीच कविता आहे बघा. आयुष्य रिते होताना, रिते होताना, मोक्षाचे ऊन कपाळी. आयुष्य रिते होताना मोक्षाचे ऊन कपाळी, मग धडपडताना श्वास तू हवीस नाजूक वेळी. मग धडपडताना श्वास तू हवीस नाजूक वेळी आयुष्य रिते होताना. ही सांज पुन्हा भवताली, पुन्हा भवताली, शब्दांची उडविल धूळ. ही सांज पुन्हा भवताली, शब्दांची उडविल धूळ, उडविल धूळ. स्पर्शात तुझ्या सोनेरी मी विसरीन सारा जाळ. स्पर्शात तुझ्या सोनेरी मी विसरीन सारा जाळ. आयुष्य रिते होताना हे जगणे धुकाटले सारे, धुकाटले सारे, नजरेला उपऱ्या जखमा. हे जगणे धुकाटले सारे, धुकाटले सारे, नजरेला उपऱ्या जखमा, उपऱ्या जखमा. दुःखाच्या कातर वेळी कृष्णाला नाही सुदामा. दुःखाच्या कातर वेळी कृष्णाला नाही सुदामा. आयुष्य रिते होताना.
अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं आहे.